श्री swami samartha. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या घरात बजरंगबलीचा फोटो असतो त्या घरात मंगळ, शनी, पितृदोष यांचा प्रभाव कमी असतो आणि कोणतेही संकट आले तर ते टळते. बजरंगबलीचा फोटो घरात लावण्यासाठी काही नियम आहेत. हनुमानाचा फोटो घरात असणे हे चांगले असते, पण तो फोटो कुठे, कोणत्या दिशेला, हनुमानाचा कोणता फोटो लावल्याने आपल्याला कोणते लाभ होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हनुमानाचा फोटो घरात लावल्याने तुमच्या घरावरचे संकट, अडथळे दूर होतात. हनुमानाचा फोटो लावल्याने कोणतीही वाईट शक्ती घरापासून दूर राहते. हनुमानाचा फोटो लावताना दक्षिणेकडे तोंड करून लावावा. हा फोटो बसलेल्या स्थितीत लाल रंगाचा असावा. हनुमानाचे दक्षिणाभिमुख फोटो खूप शुभ मानले जाते, कारण हनुमानाचा प्रभाव दक्षिण दिशेला अधिक असतो. हनुमानाचा फोटो लावल्याने दक्षिणेकडून येणारी वाईट शक्ती या फोटोकडे पाहून थांबते. घरात सुखशांती नांदते. अचानक येणारी संकटे टळतात. मंगळ ग्रहाचा शुभ परिणाम आपल्याला हनुमानाच्या फोटोमुळे बघायला मिळतो. मंगळ दोष दूर होतो. हनुमानाचा फोटो तुम्ही उत्तरामुख लावला असेल तर त्याला उत्तरामुखी हनुमान मानला जातो. या उत्तरामुखी हनुमानाची पूजा केल्यास सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. माता लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. ज्या घरात पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा फोटो असतो त्या घरातील प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होऊन धनाची वृद्धी होते. पंचमुखी हनुमानाचा फोटो तुम्ही मुख्य दरवाजावरही लावू शकता, त्यामुळे घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. श्री राम दरबाराचा फोटो जिथे तुमच्या घरात पाहुणे आल्यानंतर बसत असतील अशा खोलीत लावावा. पंचमुखी हनुमानाचा फोटो तुम्ही तुमच्या हॉलमध्येही लावू शकता. राम दरबाराचा फोटो लावल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जर तुम्ही हनुमानाचा पर्वत उचलतानाचा फोटो लावला तर तुमच्यात धैर्य, शक्ती आणि विश्वास यामध्ये वाढ होते. जबाबदारीची भावना विकसित होते. मनात कसलीही भीती न बाळगता प्रत्येक परिस्थितीला धैर्याने तोंड देता. जर घरात उड्डाण करणाऱ्या हनुमानाचा फोटो लावला तर तुमची प्रगती होते. तुमच्या प्रगतीत येणारे सगळे अडथळे दूर होतात आणि यशाच्या मार्गावर वाटचाल होते. श्रीरामाच्या भजनात हनुमान मग्न आहेत असा फोटो लावला तर तुमच्यामधल्या भक्तीचा विकास होतो. भक्ती आणि श्रद्धा हाच तुमच्या जीवनाचा आधार होतो. जर राम आणि हनुमान एकमेकांना मिठी मारतानाचा फोटो लावला असेल तर कुटुंबात एकता आणि मैत्रीपूर्वक वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल प्रेमाची भावना विकसित होते. डोळे बंद केलेला ध्यानस्थ हनुमानाचं चित्र घरात लावलं तर मनाला शांती मिळते, ध्यानाचा विकास होतो आणि मोक्षाची इच्छा आपल्या मनात निर्माण होते.
उजव्या गुडघ्यावर बसून हनुमानाचे चित्र असेल तर त्यांना संकटमोचक हनुमान असे म्हटले जाते. घराच्या दक्षिण दिशेला हे चित्र लावल्याने कोणतेही संकट आपल्या घरावर येत नाही. शक्ती, भक्ती आणि युक्ती असा त्रिवेणी संगम हनुमानाच्या ठाई दिसतो. म्हणून हनुमानाची उपासना रोज करावी. शक्तीला युक्तीची जोड हवी, नाहीतर नुसत्या शक्तीचा काही उपयोग होत नाही. कारण नुसतं शक्ती प्रदर्शन करून काही होत नाही. काही ठिकाणी युक्ती आणि भक्ती दोन्ही गोष्टींचा वापर करावा लागतो. त्यासाठी काही मंत्र आपल्याला उपयोगी पडतात. मनाबरोबर शरीराचेही स्वास्थ्य गरजेचे आहे. शक्तीच्या उपासकांनी रोज सकाळी व्यायामाला सुरुवात करताना पाच मिनिटे ध्यानधारणा करून ओम अ अंगारकाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. हा जप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. वनजो मारुतुल्य वेगम जितेंद्रिया बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजा वानरयूथ मुख्य श्रीरामदूत शरणम प्रपद्ये. रामरक्षा आणि मारुती स्तोत्राला हा श्लोक सुद्धा तुम्ही रोज म्हणावा. वाऱ्यापेक्षा वेगवान असलेल्या मनावर ज्याने विजय मिळवला आणि जो इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो अशा पवनपुत्र रामदूता तुला आमचा नमस्कार असो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. जप आणि स्तोत्र यामध्ये उच्चाराला महत्त्व आहे. मंत्र किती वेळा म्हटला यापेक्षा तो कसा म्हटला जातो यावर त्याचा प्रभाव ठरतो. हनुमंत हा रुद्र अवतार मानला जातो. भयमुक्त होण्यासाठी हनुमानाचं नाव नक्कीच घ्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.